अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते. अकारण कोणतीही गोष्ट कधीच घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोय जे होते ते चांगल्यासाठी. परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यावर. अबला बुद्धीच्या बोलातून न कळत काही सूचना मिळतात, आपण दुर्लक्ष करतो, परंतु घटना घडून गेल्यावर आपल्याला त्या शब्दांची आठवण येते. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे वाटतात, परंतु त्यामागे काहीतरी चांगलेच घडणे नियतीला अपेक्षित असते. तुम्हाला जर परमेश्वरावर विश्वास असेल, दृढ श्रद्धा असेल तर ह्या पूर्वसूचना तुम्ही ओळखू शकता किंवा संधी म्हणून त्यांचा वापरही करू शकतात. यासाठी काही बाबतीत आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक घटनामागे कारण शोधले पाहिजे, तरच अनेक प्रश्नांची आपल्याला उकल होऊ शकते. जसे की रोज पहाटे 3 ते 5 दरम्यान जाग येणे. झोपेतून जाग येणे यात कदाचित काही विशेष नसेलही, परंतु रोज ठराविक वेळेतच जाग येणे, तेही पहाटे, हा ईश्वरी संकेत आहे असे समजावे. पहाटे 3 ते 5 ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. ह्या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवूनही ह्या वेळेत जाग येत नाही. अलार्म बंद करून ते झोपी जातात. या उलट तुम्हाला त्यावेळेत जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशिबान आहात असे समजा. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती ह्या मुहूर्तावर केली होती, म्हणून त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वरी मुहूर्त असे म्हणतात. ही वेळ साधारणतः नसून अतिशय प्रभावी असते. प्रभाव कोणावर तर जी व्यक्ती ह्या वेळेचा सदुपयोग करते त्यावर ह्या वेळेची शक्ती, वृद्धी, बल, तेज असे आरोग्याशी निगडीत जे काही हवे ते सगळे प्राप्त होतात. ह्या कालावधीत नमोमंडलिनी ग्रहस्थिती आपल्या प्रगतीकरता उत्तम असते. वातावरण शुद्ध असते, परिसर शांत असतो. त्यामुळे ह्या कालावधीत जे काही मनाशी ठरवलं ते आवश्यक प्राप्त ठरू शकतं, असं ब्रह्ममुहूर्ताचा महिमा आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी देखील भगवद्गीतेत अर्जुनाला ब्रह्ममुहूर्त उठण्याचे महत्त्व सांगितले आहे. आपले पूर्वज ऋषी मुनी ब्रह्ममुहूर्तावर उठून दिनचर्याची ध्यानधारणेची सुरुवात करत असत. या उलट आपण सूर्य डोक्यावर आला तरी आतरून सोडत नाही. परंतु तुम्हाला जर भल्या पहाटे जाग येत असेल तर पुन्हा झोपण्याची चूक करू नका. तुमच्याकडून चांगले कार्य घडण्याचे ते संकेत आहे. ह्या वेळेचा सदुपयोग करा, तुम्हाला त्याचा आवश्यक लाभ होईल. परंतु चांगले काही घडण्यासाठी चांगले प्रयत्नही करावे लागतील.
यासाठी वेळेत झोपा आणि ब्रह्ममुहूर्तावर जाग आली की आपल्या ध्येयप्राप्ती चांगली कामगिरी करा. ध्येय निश्चित असेल तर उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी मेहनत घ्या. तन सदृढ असेल तर मन ही सदृढ असेल. शांत आणि प्रसन्न मन तुम्हाला ध्येयाची वाट दाखवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.